पुस्तक वाचू चला गड्यांनो, पुस्तक वाचू चला. पुस्तक वाचून मस्तक सुधारते, पुस्तक वाचू चला.
मी प्रेरणा नेवसी कपडे, इयत्ता आठवी, जिल्हा परिषद हायस्कूल बारड. मी आज किशोर ऑगस्ट 2024 हे पुस्तक वाचले. त्यामधील मी पण राखी बांधली, सुभाष बारी यांचा पाठ मी वाचलेला आहे. त्यामध्ये बहीण आणि भाऊ यांच्या नात्यातील गोडवा समजावून सांगितलेला आहे.
श्रीशा शंकर आंबेपट, मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी आहे. मी किशोर ऑगस्ट 2024 हे या पुस्तकातील उमलती प्रतिमा हे पाठ वाचलेला आहे. या पाठाच्या लेखिका प्रियंका सर्जेराव पाटील आहेत. आपल्याला त्या पाठातून असं सांगत आहेत की शेतकरी दिवस रात्र काम करीत असतो, या शेतकऱ्याचा उल्लेख केलेला आहे. धन्यवाद सर.
नमस्कार, माझे नाव अंकिता विनोद भिसे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. दुःखी पक्षी हा पाठ वाचलेला आहे. त्यामध्ये दत्तात्रय जोशी यांनी असे सांगितलेले आहे की पक्ष्यांना पिंजऱ्यामध्ये कैद करून ठेवू नये, त्यांना स्वतंत्र जीवन जगण्याचा हक्क आहे.
नमस्कार, माझे नाव सलोनी मोहन वासरे आहे. मी जिल्हा या पुस्तकामध्ये मडक्यात अडकलेलं बोडकं हा पाठ वाचला आहे. त्या पाठाच्या लेखिका माधुरी दीक्षित यांनी अतिशय सुंदर शब्दामध्ये पुरासारख्या कठीण परिस्थिती कसा मुलांनी आनंद घ्यायचा याचा उल्लेख केला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मेहनाज रिया शेख आहे. मी हा माणुसकीचा देश ही कविता वाचली आहे. या कवितेचे कवी अशोक भालेराव आहेत. मला या कवितेतून हा संदेश दिला आहे की भारतावर कर्तव्य कसे करायचे याचा उल्लेख केला आहे. सर्वांनी सलोख्याने राहावे हा संदेश दिला आहे. कविता मला खूप आवडली.